जय गजानन. रसिकहो नमस्कार. Geetanjali Vividh Rang या संचातर्फे मी दीपक खरे आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करतो. आज चैत्र पौर्णिमेला आपण सर्वजण श्री हनुमान जन्मोत्सव साजरा करत असतो. आपल्या सर्वांना माहीतच आहे की श्री हनुमान हे श्रीरामांचे परम भक्त होत आणि श्रीरामांच्या लंका विजयात त्यांचा मोलाचा वाटा होता. अशोक वाटिकेत श्री हनुमान आणि सीता यांच्या भेटीचे अतिशय सुंदर वर्णन आता आपण पुढील गीतामध्ये ऐकणार आहोत. आमचा हा प्रयत्न आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट अवश्य करावे आणि आमच्या संचाला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करावे ही विनंती. धन्यवाद.
ऐकुनी गोड प्रभूचे नाम थांबले महावीर हनुमान, थांबले महावीर हनुमान. ऐकुनी गोड प्रभूचे नाम थांबले महावीर हनुमान, थांबले महावीर हनुमान. वटवृक्षाच्या पारावरती कुणी तेजस्वी दिसली मूर्ती. वटवृक्षाच्या पारावरती कुणी तेजस्वी दिसली मूर्ती. अर्धोन्मीलित नयन मुखातून, अर्धोन्मीलित नयन मुखातून राम प्रभूचे नाम थांबले महावीर हनुमान, थांबले महावीर हनुमान. स्वर्ण मुद्रिका ठेवून पुढती, हात जोडूनी उभे मारुती. स्वर्ण मुद्रिका ठेवून पुढती, हात जोडूनी उभे मारुती. श्रीरामाचा सेवक देवी, श्रीरामाचा सेवक देवी, करीतो नम्र प्रणाम. थांबले महावीर हनुमान, थांबले महावीर हनुमान. निजांगुलीचे पाहुन भूषण आश्चर्याने गेली मोहुन. निजांगुलीचे पाहुन भूषण आश्चर्याने गेली मोहुन. प्रभु दर्शना झाली उतावीळ, प्रभु दर्शना झाली उतावीळ, झाले पंच प्राण. थांबले महावीर हनुमान, थांबले महावीर हनुमान. सांगा सांगा कुशल प्रभूचे आणि भाग्य या अभागिनीचे. सांगा सांगा कुशल प्रभूचे आणि भाग्य या अभागिनीचे. केविलवाणे शब्द उमटले, केविलवाणे शब्द उमटले, उरला देही प्राण. थांबले महावीर हनुमान, थांबले महावीर हनुमान. ऐकुनी गोड प्रभूचे नाम. थांबले महावीर हनुमान, थांबले महावीर हनुमान, थांबले महावीर हनुमान.